आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पोलीस पाटील जिल्हा संघाच्या मेळाव्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते उद्घाटन. परभणी शहरातील MIDCमधील व्यंकटेश मंगल कार्यालयात पोलीस पाटील संघाच्या वतीने जिल्हा मेळावा आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. मेळाव्याचे उद्घाटन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते आज दिनांक 16 जानेवारी गुरुवार रोजी करण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, संघटनेचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक जनार्दन विधाते, संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष भृंगराज परशुरामकर, राज्य कार्यकारी अध्यक्ष श्रीकृष्ण साळुंखे, राज्य सचिव कमलाकर मांगले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम रेंगेसह जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी परभणी जिल्ह्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू पाथरी रस्त्यावर झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर मंजित जिनिंग परिसरात भरधाव दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत एक जण जागीच ठार झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक 16 जानेवारी गुरुवार रोजी घडली आहे. सेलू शहरातील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी औरंगाबाद येथे रेफर करण्यात आले. सेलू शहरातील बंधन बँकेचे कर्मचारी कृष्णा रामेश्वर बचाटे, राहणार पाटोदा, तालुका परतूर, हा आपल्या दुचाकीवरून बँकेचे कलेक्शन करण्यासाठी सेलूवरून पाथरी रस्त्याने जात होते. याच रस्त्याने वंचित जिनिंगमधील मजुरी करणारा राजू दशरथ, राहणार फुलेनगर, आपल्या दुचाकीवरून सेलूकडे येत असताना सकाळी 12:30, दुपारी 12:30 वाजता भरधाव दुचाकीसमोर झालेल्या धडकेत कृष्णा रामेश्वर बचाटे यांचा जागीच निधन झाले तर राजू दशरथे हा गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस कर्मचारी सुरेश पुलाते, KR Mulgir यांनी घटनास्थळी भेट देऊन मयत जखमीस सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. अपघात प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. नवरत्ना प्रतिष्ठान येथे स्काउट्स आणि गाईड्सच्या मेळाव्याचा समारोप. भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद व नवरत्न प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने स्काउट आणि गाईड्सच्या 43व्या जिल्हा मेळाव्याचे आयोजन परभणी शहरातील जिंतूर रोडवरील नवरत्न प्रतिष्ठान येथे करण्यात आले होते. याचा समारोप आज दिनांक 16 जानेवारी गुरुवार रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमास विशेष निमंत्रित म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गरुड, प्राध्यापक विकास सलगर, उपेंद्र दुधगावकर, मिलिंद तायडे, स्वागत अध्यक्ष नवरचना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रल्हाद मोरे, प्राध्यापक गंगासागर मोरे, शिक्षण अधिकारी सुनील पोलास, प्राध्यापक नितीन लोहट, गजानन वाघमारे, माधुरी जवने, विद्या लटपटे, रामभाऊ घाटगेसह मान्यवरांची उपस्थिती होती. 3 दिवसीय सुरू असलेल्या या जिल्हा मेळाव्यात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज या मेळाव्याच्या समारोप प्रसंगी सहभागी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. तसेच सहभागी विद्यार्थ्यांनाही प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. लाल सेनातर्फे मयत सूरज जाधव यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा. मयत सूरज गंगाधर जाधव यांचा ब्रह्मणगाव ते रेंगे फायनान्स रस्त्यावर अपघात झाला असून ते घातपात आहे असा आरोप नातेवाईकांनी तक्रार पोलिसांना दिली होती. या घटनेला जवळपास 19 दिवस उलटले असतानाही अद्याप मेडिकल रिपोर्ट्स येण्यास विलंब होत आहे. या घटनेच्या निषेधार्थ परभणी शहरातील सावली विश्रामगृहात आज दिनांक 16 जानेवारी गुरुवार रोजी दुपारी लाल सेनाचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत मयत सूरज जाधव यांच्या घटनेबाबत आज बैठक घेऊन नरबळी प्रतिशोध महामोर्चाविषयी चर्चा केली असून 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता ज्ञानोपासक कॉलेजपासून लाल सेनाच्या महामोर्चाला सुरुवात होऊन उड्डाणपूल मार्गे साठेनगर अण्णाभाऊ साठे पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकण्यात येणार. मोर्चात मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातून मातंग समाज बांधव हजारोच्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती लाल सेनाचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे व पीडित कुटुंबाचे सदस्य राम गायकवाड यांनी आयोजित बैठकीत दिली. यावेळी मोर्चा संदर्भात समितीही गठीत केल्याचे सांगितले. यावेळी लालसेनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ख्वाजा कॉलनीत पेवर ब्लॉक रस्त्याचे उद्घाटन नवरदेवच्या हस्ते. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील ख्वाजा कॉलनी येथील पाण्याच्या टाकीजवळील पेवर ब्लॉक रस्त्याचे उद्घाटन चक नवरदेव सुपर स्पेशलिस्ट कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर वेदांत श्रीपाद वैद्य यांच्या हस्ते संपन्न झाला असून महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय जामकर, संग्राम जामकर व मोबिन काझी यांचा एक आगळावेगळा उपक्रम राबवून एक अनोखा संदेश देण्यात आला असून अल्पसंख्याक विकास निधीतून विजय जामकर, संग्राम जामकर यांनी उपलब्ध करून दिला आणि संग्राम जामकर व मोबिन काझी यांच्या संकल्पनेतून कार्यक्रम घडवून आणला. यापूर्वी इनायतनगर, खाजा कॉलनी, गुलाब मस्जिद, गालिबनगर अशा विविध नगरात पेवर ब्लॉक रस्त्याचे विकास कामे विजय जामकर हे करणार आहेत. यावेळी बशीर पठाण, संतोष ठाकूर, सुरेंद्र ठाकूर, निकम, इसाक शिंदे, खाजाभाई, सुभाष टेकरे, एकनाथ नजान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मालकी रकान्यातून खाजगी लोकांचे नाव कमी करण्याच्या मागणीसाठी उपोषण. जिंतूर तालुक्यातील वक्फ बोर्डाच्या सर्वे नंबर 14, 27, 98, 29, 30, 10, 216, 23 व 224 इत्यादींची मालकीची रकान्यातून खाजगी लोकांचे नाव टाकून मोठी हेराफेरी झाली आहे. यापूर्वीसुद्धा निवेदन व प्रत्यक्ष भेट घेऊनही जिंतूरचे तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी नोंदी कमी केल्या नाही. त्यामुळे दिनांक 26 जानेवारीपासून शेख अहमद शेख समद व हारून खान हे दोघे जिंतूर तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे लेखी स्वरूपात दिले आहे. माहेश्वरी सभेचे नवदिशा अधिवेशन उत्साहात संपन्न. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे औरंगाबाद जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने 2 दिवसीय नवदिशा 2025 अधिवेशन माहेश्वरी भवन, MIDC, Aurangabad येथे संपन्न झाले. या अधिवेशनात हितेश पोरवाल, CA Anish Maheshwari, Satish Jhanwar, Dinesh Somani यांच्यासह विविध क्षेत्रातील तज्ज्ञ 8 वक्त्यांचे ज्ञानवर्धक मार्गदर्शन झाले. या अधिवेशनात महाराष्ट्रातील जवळपास 450 कार्यकारिणी सदस्य सहभागी झाले होते. अधिवेशनात पहिल्या दिवशी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या वतीने राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माहेश्वरी समाजातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यामध्ये परभणी जिल्हा माहेश्वरी सभेला त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी उत्कृष्ट जिल्हा सभा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम धूत यांना अखिल भारतीय माहेश्वरी सभेचे कोषाध्यक्ष भारतकुमार कालिया व उपसभापती अरुण भांगडिया यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर ॲडव्होकेट अशोक सोनी, डॉक्टर किशोर मंत्री, ॲडव्होकेट बाबूलाल मोदानी, तालुकाध्यक्ष सुनील साबू, केदारनाथ सारडा, गोविंद प्रसाद अजमेरा, नंदकिशोर सोमानी, विशाल चितलांगे यांची उपस्थिती होती. वंचित बहुजन आघाडीच्या युवा अध्यक्षपदी गणेश गाडे यांची निवड. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये परभणी उत्तर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. उत्तर जिल्हा वंचित बहुजन युवा आघाडीच्या जिल्हा अध्यक्षपदी गणेश गाडे, महासचिवपदी पवन वाकडे, उपाध्यक्षपदी मुझफ्फर खान, अखिल मिश्रा, रमेश लोखंडे, सचिवपदी रविराज बनसोडे, बालासाहेब गाडे, सहसचिवपदी कपिल कांबळे, सुबोधकुमार बनसोडे, कोषाध्यक्षपदी मिलिंद खंदारे, संघटकपदी राहुल कांबळे, किरण भगत, संविधान वायवड, अजय वायवड, प्रसिद्धी प्रमुखपदी दिलीप बोरकर, सदस्यपदी शेख चांद, शेख एजाज, आकाश सरोदे, मिलिंद वाकडे यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल परभणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, दक्षिणचे सुनील मगरे, शहर जिल्हाध्यक्ष रणजित मकरंद, महासचिव शिवाजी वाकडे, दिलीप मोरे, महिला अध्यक्ष सुनीता साळवे, महिला जिल्हा महासचिव माला साळवे, सविता सोनटक्के, छाया खरात, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, शहराध्यक्ष युवाचे प्रमोद कुटे, अशोक वायवड, दीपक पंचांगे, बाबूराव मोरे, अमोल वाघमारे यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.